NagpurJabalpur राष्ट्रीय महामार्गावर Pavani ते Deolapar दरम्यानच्या हरणाकुंड शिवारात रविवारी दुपारी अविस्मरणीय क्षण अनुभवायला मिळाले. जंगलाचा राजा पट्टेदार वाघ भरदिवसा महामार्गालगतच्या जंगलातून बाहेर येऊन रस्ता पार करण्यासाठी उभा ठाकला. साधारणपणे सफारीच्या तासनतास प्रवासातही सहज दर्शन न देणारा हा वाघ रस्त्यावर समोर आल्यानं पर्यटकांचा आनंद गगनात मावेनासा झाला. आज तर सफारी शिवायच पैसे वसूल झाले अशा भावना व्यक्त करत पर्यटकांनी या थरारक दृश्यांचा मनसोक्त आनंद घेतलाय. काहींनी मोबाईलवर हा क्षण कैद करताच क्षणार्धात तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. तथापि या आनंदासोबतच काळजीची ही छटा देखील उमटली. महामार्गावरून जात असताना एखाद्या वेगवान वाहनाची धडक लागून वाघाच्या जीवाला धोका निर्माण होईल की काय अशी भीती प्रत्येकाच्या मनात होती. एका बाजूला निसर्गाच्या अप्रतिम सौंदर्याचा अनुभव तर दुसऱ्या बाजूला वन्यजीव आणि मानवी हस्तक्षेप यांच्यातील टक्कर या दोन टोकाच्या भावना पर्यटकांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होत्या. या घटनेनंतर पुन्हा एकदा टायगर कॉरिडॉरच्या सुरक्षतेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. महामार्ग आणि जंगल यांच्यामधल्या रस्त्यावरून वाघ, बिबटे यांच्यासारखे वन्यजीव वारंवार बाहेर येतात. यामुळे अपघाताची भीती तर आहेच, पण मानव वन्यजीव संघर्ष वाढण्याचाही धोका आहे. वन्यजीव अभ्यासक आणि पर्यावरणप्रेमींचं मत आहे की अशा महामार्गावर सुरक्षित अंडरपास आणि फेन्सिंग उभारणं तातडीचं आहे, अन्यथा जंगलाचा राजा कधीही वेगवान वाहनाचा बळी ठरू शकतो. GarjaMaharashtra24News करिता पंकज चौधरी, Nagpur.